Sadhana's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वाटाणे भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं याचं छान असं वाटण तयार करून घेतलेले आहे. आपण नेहमीचा जो मसाले भात करतो त्यापेक्षा अगदी वेगळा hirvya vatnatil masale Bhat आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी तेल पळीने तीन पळी तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे आणि काही खडे मसालेही ॲड करून घेऊयात. त्याचबरोबर पाच ते सात कढीपत्त्याची पानेही मी ॲड केलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. कांदा आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे अशा पद्धतीने वाटाणे भात नक्की बनवून पहा. आता कांदा छान परतला गेलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटोही आपल्याला दोन मिनिट छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून झालं की त्यामध्ये जे आपण हिरवं वाटण तयार केलेले होते ते घालून घेऊयात. वाटण छान परततंय तोपर्यंत मी इथे दीड वाटी तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कोणतेच मसाले किंवा हळद याचा वापर करणार नाही. अगदी कमी साहित्यात चविष्ट असा भात बनवणार आहोत. हे बघा, छान मिक्स करून वाटण मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी फ्रेश वाटाणा घालून घेऊयात. वाटाणासुद्धा आपल्याला छान असा वाटणासोबत दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. हा भात अगदी फ्लेवरफुल तयार होतो.
अगदी आपल्या गावाकडे पंक्तीमध्ये जसा भात असतो तशा चवीचा हा भात तयार होतो. आता त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊयात. तांदूळ ही मसाल्यासोबत दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. तांदूळ परतल्यामुळे भात चिकट होत नाही, त्याचबरोबर चविष्ट लागतो. आता त्याच्यामध्ये दीड वाटी तांदूळासाठी मी इथे तीन वाटी पाणी वापरलेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि त्याच्या मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या करून घेऊयात. तीन शिट्ट्या झाल्यावर कुकर पाच मिनिटे थंड होण्यासाठी ठेवला होता. तयार आहे आपला झटपट असा वाटाणे भात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि आपल्या साधना's लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.